येलो कुठला आहे?
हापूस म्हणतात ते.
क्रेडिट कार्ड वगैरे यूज करता का? reliance एस बी आयचं कार्ड, गुगल पे, फोन पे ॲड होतं कार्ड.
नाही नाही, सध्या नको. नाही, नको, thank you.
मला स्क्रब घ्यायचा का?
घे ना.
बघते. नाही, हे काय ते?
ते नको घेऊ. तुला स्क्रब घ्यायचं घे की.
हो, नाही, इथं बघते ना.
होय.
बेसिक बेसिक गोष्टी. हा वाला पॅक ठीक आहे.
हम्म. हे होतं का? का हे होतं?
हा, हे पण ओके आहे का पप्पा?
हम्म. हे बेल्जियम चॉकलेट आहे.
त्याच्यावरती ते नाही नाही
अरे बाबा, हे सगळे डार्कच चॉकलेट आहे, फक्त वेगळे वेगळे हे आहेत.
ते अमूलचं ग्रीन पॅकेट मध्ये का?
ते वेगळं पॅकेट होतं,
हा,
पण आता ते नाही दिसत आहे.
पण हे अमोलचंच आहे.
अरे तुला कुठून आणायचं, तुला पण तुम्ही ठरवा.
मग हे दोन एक घ्यायचं की दोन घ्यायचे, फक्त एवढंच ठरवा.
दोघं दोघांचे पाहिजे, दोघं घेऊन टाक काय.
ठीक आहे, आप आपल्या दोघांना लागतच.
हे पप्पा, कॉस्ट बघा.
स्मूथ अँड क्रीमी पप्पा, कॉस्ट अमूलचेच आहे बघा.
हो, अमोलचंच आहे ना.
मग असू द्या ना, कॉस्ट बघा फक्त.
हो, मग मी कुठे काय म्हणतो.
नाही, तसं नाही खात असेल.
पप्पा, दोनशे रुपये एकच घ्या.
एकशे ऐंशी चल घेऊन टाक.
मग इथे दोनशे रुपये.
ते हे वेगळं आणि हे वेगळं आहे.
मग बरं, ठीक आहे, ठेवा.
घ्यायचंय तर घ्या. हा,
बरं, ते चॉकलेट मला ते
कारण की आपले इथेच आपले
त्यांना ते हे बघा, आता हे पॅकेट्स मधले ते भरपूर आहे ऑप्शन आहे बघा.
युनिटेडचे फाईव्ह स्टारचे
पर्क पण आहे.
पर्क नका घेऊ.
हे बघा, याच्यामध्ये एकवीस आहे, याच्यामध्ये पंधरा आहे फक्त. त्याच्यामध्ये एकवीस युनिट्स आहेत.
ते परत नको.
घे रे, व्हिडिओ राहू द्या चालेल. नाही नाही, मी सांगते तुम्हाला, क्वांटिटी याच्यात जास्त आहे.
हो, पण ते खराब होऊन जातात ते.
मग हे काय राहणार का? अशा आहे याच्यामध्ये.
ते राहू दे.
ते नाही वगैरे.
शेंगदाण्याचे शेंगदाण्याचे
याच्यामध्ये नऊ नऊच आहे पण.
मग हे पंचवीस वाला आहे.
हा, ते पंचवीस वाले.
जम्बो आहेत ते पप्पा, म्हणजे जम्बो
पण त्यांना मुलांना द्यायचे ना.
हा,
पंचवीस युनिटचे आहेत ते. ते कॉस्ट
हा, मग त्यांना मुलांना
त्याची किंमत किती आहे?
पर
बघू का?
कॉस्ट बघ त्याची.
त्याच्यावर किती आहे?
याच्यावर
एकशे दोन रुपयाला आहे.
वन हंड्रेड अँड एटीला आहे ते.
हे दोनशे रुपयाला.
मग हे पण होतं ते.
वन एटीला आहे, वन एटीला आहे.
अच्छा, हे वन एटीला. हा,
पंचेचाळीस घेतले का जास्त घेऊन ठेवूया?
काय हो,
नाही,
तीन झालेत ना पॅकेट?
हा, पंचेचाळीसच झाले.
मग अजून एक घ्या छोटा.
तुम्हाला किती हवे?
तर तिथे किती मुलं असतात त्यावर आहे ना.
असं काही नाही, किती किती मुलं असतील तिच्यावर.
मग घ्या अजून एक.
गेले नाही.
लक्ष्मीनारायण भेळ बघतात ते. बाबा इथे इथे चिवडा हवाय का?
थांब जरा.
हा,
ते ड्राय नाही आहे.
अहो आपल्या याच्यावरती पाणी घ्यायचं की नाही त्यातलं?
हा, पण हे केवढ्याला आहे?
मग बघा ना, वन ट्वेंटी वन.
लक्ष्मीनारायण.
नाही, कैलास चटपटी भेळ ना.
नाही नाही, हे लक्ष्मीनारायण.
मग buy one get one free आहे.
एकशे मग घेऊ दोन.
वन सिक्स्टी. हो घ्या मग, बाय वन गेट वन आहे ना. आपलं सगळं खायचंच झालं.
चला.
चला आता ते त्या सेक्शनला बघू. हाय ग देवा. ते शूजबेरी वगैरे जर इथं स्वस्त मिळाले तर बघा.
नाही, इथे पुढे भेटते.
पप्पा चिप्स वगैरे
मला ते नाही आवडत. तुला पाहिजे
घे. एक येऊ का?
घे, तुला काय.
नाही, काही नाही, एवढंच घेऊन बघ. बँग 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 लेस हेच छान लागतं.
Eight five five nine four one eight five five nine four
आपल्या सगळ्या पिशव्या भरल्या का?
nine three two five one eight five five.
झोपी गेला. मला माहित होतं तो झोपणारच आहे. शंभू ऑफर मध्येच मिळाला ना तो सहाशे बारा समथिंग. किती मध्ये झाला?
बघतो ना, मलाही माहिती नाही, त्यांनी मला बघूही दिलं नाही.
किती मध्ये?
हे कर, ते कर, असं कर, तसं कर.
ठीक आहे.
आहे ना.
चालू करा, चालू करा, चालू करा.
काय?
किती? फाईव्ह.
फाय थर्टी फायचं आहे, टेन पर्सेंट ऑफ आहे.
हा, एवढासा ससा चारशे ऐंशी वगैरे. बापरे. लाईक माझ्यासाठी या सेक्शन मध्ये छान छान केवढे टॉईज आहेत. जरा
शूट करने का मैम थोड़ा.
कसे दिल्या?
वन एटी का टू हंड्रेड ग्राम.
वन एटी का टू हंड्रेड ग्रॅम. आणि चिंच आहे का रिअल चिंच?
दस रुपये का
एक चिंच ओरिजिनल चिंच आहे झाडाची. काय झालं रे? हा हो, सांगावं लागेल.
भरताना तिच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं.
अरे बाबा बेबी, पुढे इकडे नको घेऊ हेअर कलर.
काय झालं?
खूप महाग देतोय.
काय बाप्पा, आपण मागच्या वेळी घेतलं होतं.
हा, वन एटी सेवनला दिलं त्याने, तिकडे दीडशे रुपयाने आणतो तुझं.
हा, अच्छा,
ठीक आहे, three forty nine, three forty nine.
चला झालं आता काय क्लिअर बघायची गरज पण राहू दे सोबत. चल.
त्यांना दाखवावंच लागेल ना
ते द्यायलाच
हो,
ते.
बाहेर निघताना कसं निघायचं वाटलं नव्हतं एवढं.
डॉगी पण आऊ झोपला आता डॉगी बघायला.
आई गं, हे सगळ्यात हेवी आहे.
जरा मागचं उघड बरं, पाच
उतरा होता करा खाली.
बरंचसं सामान झालं. म्हणजे असं वाटलं होतं की की थोडं थोडं होईल, म्हणजे दोन तीन पिशव्या नेलेल्या, असं वाटलं तर दोन पिशव्यांमध्ये होऊन जाईल, पण तिन्ही पिशव्या फुल भरून काही वरती हातात आणायला लागलं, म्हणजे तिथपर्यंत. आणि ह्यावेळेस मी शॅम्पू चेंज करते. आत्तापर्यंत मी बायोटिकचा यूज करत होते, बट मी मीच विचार केला की बायोटिकचा जो शॅम्पू आहे ना त्याला एक तसं छान स्मेल नाही आहे, आणि म्हटलं ठीक आहे आत्तापर्यंत यूज केलं, आता आता ना ह्याचा यूज करूयात ट्रेसमीचा. ज्याचा मी आता सिरम आणि कंडिशनर यूज करते. सो मी त्या ट्रेसमीचा शॅम्पू घेतला तर मला त्याच्यावर ऑफर मिळाली, म्हणजे काहीतरी बाराशे समथिंग त्याची कॉस्ट होती, जी की मला मिळाली सहाशे सातशेपर्यंत वगैरे मिळाला आहे. आणि बाकीचं बऱ्याचशा गोष्टी आणायच्या होत्या, तर त्या सगळ्या आणलेल्या. तर एक गोष्ट राहून गेली, इंद्रायणी राईस राहून गेला, जो की आता ऑनलाईन वगैरे मागू, कारण घरामध्ये ऑलरेडी बासमती खूप आहे. तर इंद्रायणी हा कधी कसं रस्सा भाजीसोबत वगैरे छान लागतो म्हणून. आणि अहो तिथं ए सी होतं म्हणून झोपून गेला थोड्या वेळाने. आणि आता बघा काय चालू आहे. आणि आता उन्हाळा चालू, मग आईस्क्रीम्स वगैरे त्या घेतल्या. तर जवळजवळ असं म्हणजे कसं की इतकं बिल अपेक्षित नव्हतं, पण खूपच बिल झाला आज. खूप महाग झाल्यात सगळ्या गोष्टी. आणि तिथे कसं आहे, पहिले पंधराशे रुपयाच्या वरती जर सामान झालं तर वन के जीचं पॅकेट मिळायचं साखरेचं. आता ते अडीच हजाराच्या वरती सामान झालं तर तुम्हाला ते पॅकेट मिळतं. म्हणजे त्यांची पण आता बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्यात रिलायन्समध्ये. आणि यावेळेस आम्ही एक डायपर, मदर केअरचं जे डायपर आहे ते पण आणून बघितलं, बघू अवूसाठी. तर फर्स्ट टाईम रिलायन्समधून घेतल्यानंतर अदरवाईज ऑनलाईनच मागवत असतो. आणि बाकीचं बऱ्याच बेस बेसिक गोष्टी लागतात. आता हा महिन्या महिन्याचं म्हणू शकतो आपण, तर याच्यामध्ये ना धान्य कमी, पण अशा टॉयलेटरीज किंवा मग कॉस्मेटिक्स, म्हणजे असं टॉयलेटरीज आणि म्हणजे अशा लोशन वगैरे, आणि पप्पांना काही चिवडा वगैरे हवा होता, म्हणजे मिसळचा वगैरे चिवडा, वरुणसाठी काही त्याला काही मसाले पाहिजे होते ते मसाले, आणि अशाच गोष्टी आणल्यात. आऊसाठी मेन म्हणजे आता दलिया अजून त्याला दिला नाही आहे, तर मला दलिया वगैरे त्याच्यासाठी ट्राय करायचा होता म्हणून दलिया वगैरे पण आणलेला. काही चहा हवे होते तर मी चहा आता जसं आता हे गुड लाईफचं जसं काही ड्रायफ्रुट्स वगैरे पण संपले होते, तर बाकीचे आहेत. बट मेन म्हणजे ना हे जे ड्रायफ्रूट आहे, काजू वगैरे, आता मला आणि वरूणची मॅगी आता ह्यावेळेस वेगळी आणली त्याने, काहीतरी स्पायसी गार्लिक मॅगी आणली आहे. तर हे याच्यामध्ये खूप छोट्याशा ह्याच्यामध्ये भरपूर खर्च होतो. आणि मला ना ही बेल्ट ट्राय करायची होती, चौपाटी भेळपुरीची भेळ म्हणून आहे बिकाजीची, बघू. ही फिफ्टी रुपीजला मिळाली ही भेळ. हे माझे हेअर कलर्स. त्याच्यानंतर पप्पांनी चहा आणला त्यांच्यासाठी. हां, मेन म्हणजे माझे सोया चंक्स, नंतर बटर, ऑइल, हे सगळं, घी. हां, ही माझी शॅम्पू. ह्यावेळेस मी हा शॅम्पू यूज करून बघणार आहे, ट्रेसमीचा केराटिन स्मूथ प्रोफेशनल शॅम्पू जो आहे. म्हटलं त्यावेळेस बघू आपण, ट्राय करून बघू. शॅम्पू आहे बाळा. तर ही शॅम्पू ट्राय करून बघणार आहे. पप्पांचं ताजमहल चाय, इकडे काय आहे? हां, लक्ष्मीनारायण चिवडा, केळी, त्याच्यानंतर हे सोया चंक्स हे. आणि पप्पांनी ना त्यांना आता एका ट्रिपला जायचं आहे, सो त्यासाठी तिथे मुलांना वाटण्यासाठी मग त्यांनी असे चॉकलेट्स घेतलेत बरेचसे. आणि इथे हे मिलेट्स, हे वाले मिलेट्स मी मागवलेत. दलिया, सॉरी, ग्लुटन फ्री अनपॉलिश, ही वाली दलिया मागवली आहे. फर्स्ट टाइमच यूज करणार आहे, तर माहीत नाही आता कशी काय होईल कसं नाही. आणि हा मला ना खूप दिवसापासून म्हणजे माझे डार्क चॉकलेट संपले होते आणि मला जे पाहिजे होतं याच्यामध्ये ना एक ग्रीनिश कलरचं डार्क चॉकलेट असतं, ते इतकं सुंदर लागतं, बट मला ते आम्ही खूप शोधलं, मला काही मिळाले नाही. सो मला हे दोन मिळाले. तर ह्याच्यामध्ये एक कोका बीन्स एक आहे आणि एक स्मूथ अँड क्रीमी एक आहे. हे तर मी नेहमी खाल्लेलं आहे, हे मी आता फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. तर हे ऑलमोस्ट अराउंड टू हंड्रेडला वगैरे जातं पर चॉकलेट. तर पण मग हे कसं आहे, जर आपल्याला शुगरची म्हणजे आता डाएट व म्हणजे आपण एवढं डे डाएट वगैरे ह्या गोष्टी पाळतोय आणि जर आपल्याला गोडची म्हणजे चॉकलेट वगैरे खायची जर इच्छा झाली तर हे जे असे जे चॉकलेट आहेत हे खाण्यापेक्षा मग हे बेटर आहे. हे घरच्या घरच्यासाठी नाही, हे मुलांना वाटण्यासाठी आणलेले आहेत. तुम्ही म्हणाल हे मी खाणार आणि हे पण, हे नाही, हे आमच्यासाठी. हे माझ्या मी आणि पप्पा शक्यतो जर क्रेविंग झाली, पप्पांची शुगर वगैरे जर डाऊन वगैरे झाली तर मोस्टली मग ते याचे बाईट्स घेतात आणि मी पण यातले चॉकलेट घेत असते. मी हे असे नॉर्मल चॉकलेट मला आठवत पण नाही लास्ट मी कधी खाल्लं होतं. आणि मी बऱ्याच म्हणजे खूप दिवसापासूनच बंद केलेले आहेत. असं नाही की आत्ताच आत्ताच बंद केलं असं नाही आहे, बऱ्याच दिवसापासून बंद केलेलं आहे. आणि हे बनाना वगैरे तर आमच्या आऊचे आहेत. आणि तिकडं पण अशी एक बॅग भरलेली आहे, असे छोट्या छोट्या गोष्टी काकूंना वगैरे. आता हे जे आहेत घासणी वगैरे. काय रे बाळ, चॉकलेट आहे, तू नाही खाऊ शकत अजून, छोटा आहे याच्यासाठी.
हा हा हे तुझ्यासाठी नाहीये. आऊ नेमकं तिथं झोपून गेला, म्हणजे थोडा वेळ जागा होता, त्याच्यानंतर झोपी गेला तो. मला मोस्टली त्याला असं एक्सप्लोर करण्यासाठीच नेलेलं असतं, <laughs> पण तो झोपी जात. झोपी जोडून बे बडे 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 मिया छोटे मिया, बस इथे बस. त्याला मस्त ना त्या याच्यामध्ये बसवल्यानंतर मस्तपैकी इकडे तिकडे बघत होतो, पण काही वेळाने मग तो झोपी गेला. हां, अजून एक मला एक इंटरेस्टिंग जे आहे ते म्हणजे हे बघा, हे तिथं buy any one get any one free असं होतं. तर माझं लोशन संपलेलं होतं, बॉडी लोशन, सो मी हे वाला घेतलं. त्याच्यावरती ह्यावेळेस ना हे पॉन्ड्सचं ट्राय करून बघणार आहे. हायड्रा मिरेल हॅलोरोनिक ॲसिड जे आहे त्याच्यामध्ये. सो बघू, फर्स्ट टाइमच ट्राय केलं. तर माझं नेहमी नेव्याचंच असतं, आयदर ब्ल्यू ॲलोवेरा किंवा मग ते मिल्क बॉडीवालं, हे दोनच यूज करते. पण ह्यावेळेस म्हटलं बघू. आवो काय करतोय? बॉडी लोशन आहे बाळा, तुझं नाही आहे, तुझं वेगळं असतं. आणि हे डायपर्स पण बघितले मदर केअरचे, आता हे वाप वा वापरून बघू आता. ह्या फर्स्ट टाइमच तिकडे घेतले तर कळेलच. खायचं बाळा तुला ते? दोन घेतली राडानं, तर एकच घ्यायचं होतं मला, मी अजून एक उचललं वाटतं. ठीक आहे चल. तर असं आहे. याच्यामध्ये काय याच्यामध्ये हां पोहे. हां, मला ना खूप दिवसापासून बेल्टची खूप गरज होती, म्हणून मी हा बेल्ट मागवला. तुम्ही म्हणशाल बेल्टची काय गरज होती, तर माझे जे बेल्ट आहे ना ते थोडे खराब झालेत, म्हणून मला ह्या बेल्टची गरज होती. आणि हा ही पुणेरी भेळ याच्यामध्ये मस्त लागते. आणि हा एक गूळ, आम्ही कोल्हापूरला जेव्हा गेलेलो ना तर तेव्हा जो गूळ आणलेला त्याच्यामध्ये माहीत नाही खूप दिवस, दोन तीन म्हणजे एक एक दीड महिना झाला असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असं फ्लाईज झाल्या, तर तो फेकून द्यायला लागला. त्याच तर तो उघड्यावरचा होता, म्हणजे आपण म्हणतो ना गुळाची स्पेशालिटी म्हणून घेतला होता, म्हणून मग मला आता असा गुळ हवा होता, तर असा गुळ आणला. हे बॉल कशाला टाकला तो याच्यामध्ये बाळा? बाकी हेच आहे, तेल विम ह्या गोष्टी आहेत. तर याला खूप पैसे लागलेत आज, म्हणजे इतक्या गोष्टी महाग झाल्यात ना, तर गेल्यानंतर नऊ दहा हजार रुपये लागूनच जातात ह्या अशा गोष्टींना, कारण सगळ्यांच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत. आणि तुम्ही आपण म्हणतो reliance स्वस्त, reliance स्वस्त वगैरे, पण आता काहीही स्वस्त राहिलेलं नाही. तुम्ही साय आयत्या दुकानात घ्या किंवा अशा शॉप शॉपिंग मॉलमध्ये घ्या, कुठल्याच गोष्टी आता स्वस्त राहिलेल्या नाही आहेत, सगळीकडे महागाई वाढलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या काकू म्हणतात ते आता कालपासून की आता वर्ष झालंय मला, मला पगार वाढून द्या. तर त्यांना म्हटले मी एक दोन एक दोन महिने थांबा म्हटलं, वाढू आम्ही. म्हणजे यांना एक वर्ष झाला नाही केलं यांना पगार वाढून पाहिजे असतो. आणि पण आपल्याला जे खर्च आहेत ते काय कमी होत नाही. तर असं आहे सगळं.
हां, आणि मला ना तिथं भूक लागली होती ॲक्च्युली, तर मी म्हटलं हे ले लेज माझे पहिलं मी कधीच म्हणजे आत्तापर्यंत किती वर्ष झाले असतील मी कधी खाल्ले नाही, पण मला अशी क्रेविंग झाली म्हणून मी हे खायला घेतलं. तर हा लगेच तिथंच खाणार होते, पण उठला मग मला घ्यायला लागलं खांदे, झोपलं मग मला घ्यायला लागलं खांद्यावर. त्याच्यामुळे आता हे कधी मी फोडेल याची गॅरंटी नाही आहे. हे शक्यतो पप्पा किंवा वरून वगैरेच खातील. बाळा तू तो सामान इकडं तिकडं हे करतोय. मला चॉकलेट पहिले फ्रीजमध्ये ठेवू दे. अजून एक कुठे गेलं असं चॉकलेट कुठे आहे? हां, आणि आईस्क्रीम मेन म्हणजे घेतलं, आईस्क्रीमवर ऑफर होती बाय वन गेट वन, ती पण मिळाली, ती पण घेतली. सो चला गोष्टी आता हळूहळू. काय भूक लागली तुला? खायचंय का? काय खायचं? काय खायचं? अम यम यम खायचं? केळी देऊ तुला? केळी देऊ तुला? केळी देऊ का तुला? चांगली मिळाली केळी पण. चला हा व्लॉग मी पुढे कंटिन्यू करते, आता आवरावं लागेल थोडंसं, चांगलं हळूहळू ठेवावं लागेल. पहिले मी केळी ठेवून येते. ते खेळायच्या गोष्टी नाहीये बाळा. सो सगळी कामं झाली. relianceमधून जी कामं जी राहिले होत्या गोष्टी त्या सगळ्या आणल्यात आणि त्याच्यानंतर भाज्या वगैरे पण घेऊन आलो. अवला थोडा वेळ अर्धा तास गार्डनमध्ये पण फिरवलं. मी वॉकवरनं पण जाऊन आली आणि आल्या आल्या आज माझी फेवरेट खूप दिवसापासून आहे ना माझी ही खायची खूप इच्छा होती आणि नेमकं घरामध्ये दुसरं कोणीच खात नाही, त्याच्यामुळे ना बऱ्याच वेळेस ना भाज्यांमध्ये ही भाजी हे आणलंच जात नव्हतं. पण मी आज फायनल ती बनवली आहे आणि एकदम गावरान पद्धतीने अशी शेपूची भाजी बनवली. मला अशी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून खूप आवडते. सो मी ती आज भाजी बनवली आणि हे वरून बेबीसाठी सांबार बनवलं होतं, म्हणजे डाळ वगैरे टाकून, तर ते थोडंसं घेतलं मी. आणि खूप सगळी काकडी आणि कारण एवढ्या एक दोन दिवसामध्ये ना काही गोष्टी पाळल्या जात नव्हत्या, पण म्हटलं नाही आता ते बॅक टू यावं लागेल. एक्सरसाइज तर कंटिन्यू आहे, पण खाण्याचं थोडं मागं पुढं झालं होतं. पावभाजी वगैरे बनली होती मध्ये. तर मला आता खूप भूक लागली आहे आणि आऊचं ऑलरेडी जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आता आरामात जेवणार आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.